नमस्कार मैत्रिणींनो, आज तुम्हाला मी कर्नाटकातील पळदे हा पदार्थ दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी इथं दही घेतलेलं आहे, ते फेटून घेतलेलं आहे. फेटून झाल्यानंतर त्यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. थोडक्यात इथं थोडंसं ताक करून घेतल्यासारखं केलेलं आहे मी इथं. ताक करून घेऊन झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आंबट गोडीसाठी थोडीशी साखर घातलेली आहे. हा पदार्थ जरा गोड असतो, जास्त गोड आवडत असेल त्यांनी थोडी जास्त साखर घातली तरी चालेल. आणि त्यानंतर मी 3 चमचे इथं डाळीचं पीठ घेतलेलं आहे. ते डाळीचं पीठ पूर्ण छानपणे मिक्स करून घ्यायचं आहे त्या ताकामध्ये, त्याच्या गुठड्यावर काही राहिलं नाही पाहिजे. हे बघा, छान मिक्स झालेलं आहे. अगदी पाण्यासारखं होतं ते, थोडंसं दाट झालेलं आहे आपलं आता हे मिश्रण. आणि त्यामध्ये थोडंसं मी हळद घातलेली आहे. हळद पण आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया सगळी. आता इथं मी कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे. तेल तापल्यावरती मोहरी घातली आहे, जिरे घातलेले आहेत. मोहरी जिरे तडतडल्यावरती कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता झाल्यानंतरनं हिरव्या मिरच्या उभ्या उभ्या चिरलेल्या घातलेल्या आहेत आपण याच्यामध्ये. ते सगळे छान तळून घ्यायचं आहे. हिंग थोडंसं इथं घातलेलं आहे. छान मस्त अगदी हे मिरच्या तळल्या गेल्या पाहिजेत, म्हणजे त्याची तिखटपणा त्याच्या तेलात उतरेल. नंतर आपण भेंडी जी आहे ती बारीक बारीक चिरून घेतलेली आहे, ती आपण त्या तेलामध्ये घालत आहोत. तेलामध्ये घालून ती छान अगदी तळून घ्यायची आहे तेलामध्ये. तेल म्हणून याच्यात थोडंसं जास्त लागतं. छान तेलात अगदी तळून घ्यायचं आहे हे. 2 मिनटं तेलात तळून घेऊन हे बघा, आता तुम्हाला दिसत असेल अर्धी कच्ची तळलेले आहेत. पूर्ण तळण्यासाठी मी थोडंसं इथं मीठ घालते आहे. आपण आधीच्या मिश्रणामध्ये पण मीठ घातलेलं आहे, त्यामुळं ते लक्षात ठेवून इथं आपण इथं मीठ घालत आहोत. आता आपलं हे तळून झालेलं आहे. चांगली भेंडी अगदी कुरकुरीत झालेली आहेत त्या तळल्यामध्ये. आता जे आपण मिश्रण करून ठेवलं होतं ते आपण ह्या फोडणीमध्ये घालत आहे. फोडणीमध्ये घालताना गॅस अगदी मंद आचेवर ठेवा, म्हणजे दही किंवा ताक जे आहे ते फाटलं जाणार नाही. आता हे अजिबात आपण हलवायचं थांबायचं नाही आहे, पूर्ण तो पदार्थ होऊपर्यंत असंच हलवत राहिलं पाहिजे. तुम्हाला आता फोडणीमध्ये वरती सगळं दिसत असेल, भेंडी कढीपत्ता सगळी वरतीच दिसत असेल. 2 मिनिटात हे बघा त्याचा कलर कसा बदलला आहे. मी कंटिन्युअस हात ढवळत राहिलेले आहे. हे बघा, आता पूर्ण होत आलेलं आहे आपलं, उकळी पण त्याला फुटलेली आहे. आपली हा पळदे हा झालेला आहे. अजून जरा घट्ट केला तरी चालेल.
अगदी हा भातावरती अगदी घटसर असतो. आपला झालेला आहे, तर त्याच्यावरती मी कोथिंबीर घालत आहे. हा तुम्ही भाताबरोबर, गरम गरम भाताबरोबर खाऊ शकता. आजारी पडलेल्या लोकांना हा जर दिला तर तोंडाला चव येईल. तर हा करून पहा, आवडल्यास कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि कुठल्या कुठल्या गावातून हा व्हिडिओ बघताय कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.